हाय यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी या पटापट साबुदाणा खिचडी खायला. Welcome ताई, धन्यवाद आल्याबद्दल. लाईक केल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. या साबुदाण्याची खिचडी खायला या. आज मी साबुदाण्याची खिचडी बनवली आहे नाश्त्याला. मराठीमध्ये मेसेज करा, मराठी में मेसेज करो ना. मराठी नाही तर हिंदीमध्ये मेसेज करा प्लीज. या सर्वांनी पटापट साबुदाण्याची खिचडी खायला.
या लवकर लवकर, थोडं 5-10 मिनटं बोलू आपण. आज माझी यूट्यूब फॅमिली कुठे आहे? 2 नंबर लाईक कोणी केली? Thank you, खूप खूप धन्यवाद. मॅसेज करा जरा, मॅसेज केला तर मला कळेल 2 नंबर लाईक कोणी केलं आहे. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी, तेरी आशिकी ने मारा.
बोला. हॅलो. नमस्कार ताई, welcome. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. साबुदाण्याची खिचडी खायला नाश्त्याला.
हो का? माझी पण आवडती डिश आहे साबुदाणे, पोहे. फक्त रवा मला जास्त आवडत नाही. गोड रवा जर केला ना तर मला दोन किंवा तीनच घास खाते मी. या मग पटापट ताई, मला खाऊ लागायला मदत करायला या. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा प्लीज. आणि आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकमेकाला असंच सपोर्ट करत राहा सर्वांनी, एक सोबत आपण पुढे जाऊ. या ताई, लवकर या. मी अजून खाल्लीच नाहीये, बनवून ठेवली आहे फक्त. ताई, मला ना कॉल येतोय, कदाचित लाईव्ह माझी बंद पण होईल. लाईक केले ताई, खूप खूप धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. तुमच्या दाजींचा कॉल येतोय. राधे राधे ताई, welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आले तर लाईक पण करून द्या. Thank you like done केल्याबद्दल. कदाचित माझी लाईव्ह ना बंद पण होईल, तर सॉरी हां त्याच्यासाठी, अचानक जर बंद झाली तर, कारण दाजींचा कॉल येतोय ना मध्ये <laughs> म्हणून. लाईक डन ताई, ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि आल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद सर्वांचं. या लवकर साबुदाण्याची खिचडी खायला सर्वांनी. एकमेकाला असं सपोर्ट करत चला. एकमेकाला सपोर्ट केला तर आपण पुढे जाणार आहे. असं एकटं एकटं पुढे जाता येणार का सांगा तर? कुठं चालला? कामावर? हां. बोला पटापट, मेसेज करा छान छान. असे छान छान मेसेज आले ना की खूप बरं वाटतं बोलायला लाईव्हला. सकाळी मी साबुदाण्याची खिचडी किती वाजता केली माहिती आज? 6:30 वाजता. दाजींना जायचं होतं ना मालेगावला. दाजी 2 दिवस आले होते, आज गेले ते मालेगावला परत.